लोकसभा निवडणुकीत जशी बारामती लोकसभा मतदारसंघात चुरस आली होती, तशीच काहीशी चुरस इंदापूर विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. याचं कारण एकीकडे भारतीय जनता पक्षाच्या हर्षवर्धन पाटलांनी इंदापूरच्या जागेवरती दावा सांगितला आहे. दावा सांगितलाच नव्हे, बंडखोरी करायची तयारी ठेवली. तर महायुतीतील घटक पक्ष म्हणून अजित पवार गट दत्ता भरणेसाठी इंदापूरच्या जागेवरती ठाम आहे. त्यातच इंदापूरमध्ये सुद्धा शरद पवार हे अजित पवारांना शह देण्याच्या विचारात आहेत. अशा वेगवान हालचाली सध्या चालू आहेत आणि शरद पवार धक्का देतीलही, ते आपल्याला पाहायला मिळणारच आहे. नमस्कार, मी मधुकर गलांडे, इंदापूर. इंदापूर मतदारसंघ आधीपासूनच कायमच चर्चेतील विधानसभेचा मतदारसंघ राहिला आहे. या मतदारसंघात 2014 आणि 2019मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे यांनी भारतीय जनता पक्षाच्या हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला होता. तर 2019मध्ये अवघ्या 3000 मतांनी पाटील यांचा पराभव झाला होता. पण त्यानंतर राज्याच्या बदललेल्या राजकीय गणितांमुळे एकमेकांचे विरोधी एकाच छताखाली म्हणजेच महायुतीत एकत्र आले. कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गट शरद पवार गटाला सोडून भाजपसोबत महायुतीत एकत्र आला. दत्ता भरणे हेही याच महायुतीचे घटक आहेत. विधानसभेला महायुतीत जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यानुसार ज्याचा विद्यमान आमदार ती जागा त्याच पक्षाची. आता त्यानुसार सध्या इंदापूर विधानसभेचे नेतृत्व अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे करतात. त्यामुळे इंदापूरच्या जागेवर दत्तात्रय भरणे हेच महायुतीचे उमेदवार असू शकतात. नव्हे, तशी जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने अजित पवार यांनी संकेतच दिले. आता फक्त भरणे यांच्या नावाची जाहीर करण्याचीच औपचारिकता राहिली आहे. त्यामुळे दत्तात्रय भरणे हेच इंदापूर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार म्हणून प्रमुख दावेदार झाले आहेत. आता भारतीय जनता पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील काय भूमिका घेतात याकडे तालुक्याचे लक्ष लागले होते, पण जवळपास वाट बंडखोरीचीच दिसते. हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जातात. सहयोगी मित्र पक्षांच्या त्रासाला कंटाळून हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेस सोडली होती आणि तरीही ही 2024च्या निवडणुकीमध्ये पाटील यांनी लोकसभेला सुनेत्रा पवार यांचे काम केले. अजित पवारांची राष्ट्रवादी ही पुन्हा हर्षवर्धन पाटलांच्या राजकीय प्रवासात अडचण ठरेल असा समज कार्यकर्त्यांचा आता पक्का झाला आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांचा कार्यकर्ता आता पेटून उठलाय. काही झाले तरीही निवडणूक हर्षवर्धन पाटलांनी लढवायची या आग्रही भूमिकेत कार्यकर्ते आहेत. तसेच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनीही ही जागा राष्ट्रवादीचीच असून ती आम्हालाच मिळणार आहे, आमचे उमेदवार हे भरणेच असतील असे सांगितले होते. भारतीय जनता पक्षाने जरी इंदापूरची जागा अजित पवारांच्या गटाला दिली तरीही हर्षवर्धन पाटील विधानसभा लढण्यावर ठाम झाले आहेत.
2019 या निवडणुकीत पाटील यांचा अवघ्या 3000 मतांनी पराभव झाला होता. तर त्याचवेळी अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र होते आणि मतमोजणीच्या वेळी जवळजवळ ही दोघांची मते बरोबरीत होती. आता पवार यांच्या मूळ राष्ट्रवादी पक्षात फूट पडली, त्यामुळे या दोघांच्या मतांची विभागणी झाली. मात्र पाटील यांच्या मतांचा टक्का अजूनही घटला नसल्याचं दिसून येते. त्यामुळे पाटील यांचा कार्यकर्ता निवडणूक लढवण्यावर ठाम आहे. तर शरद पवार यांच्या पक्षाकडून बाजार समितीचे माजी सभापती आणि पुणे जिल्हा बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती युवा नेतृत्व प्रवीण माने हेही इच्छुक आहेत. तर अजित पवार यांच्या पक्षाचे भरणे हे तर उमेदवारच आहेत, ते विद्यमान आमदारच आहेत. आता पेच असा आहे की महायुतीत इंदापूरची जागा ही भाजपला गेली. पाटील हे भाजपचे नेते आहेत, परंतु ही निवडणूक लढणे त्यासाठी कार्यकर्त्यांचा रेटा आहेच. तर मात्र शरद पवार यांच्या पक्षाची लोकसभेतील आणि जनसामान्यातील सहानुभूती पाहता पाटील यांनी ही निवडणूक तुतारी या चिन्हावर लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे. आता अशा बातम्या मागील काही दिवसापासून माध्यमांमध्ये येत आहेत. मात्र पाटील हे संयमी, अभ्यासू आणि सुसंस्कृत नेते असल्याने ते विचार करून आणि सर्व नागरिकांना, मतदारांना विचारात घेऊनच निर्णय घेणार असल्याचं बावड्यातील सभेत त्यांनी जाहीरपणे सांगितलं. तर इंदापूर विधानसभेत पाटील यांनी तुतारीकडून निवडणूक लढवली तर शरद पवार पक्षातील इच्छुक उमेदवारां काय करणार हा नेमका प्रश्न आहे. याबाबत अनेक प्रश्न आहेत आणि या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर, ते म्हणजे शरद पवार. शरद पवार हे अजित पवार यांना शह देण्यासाठी एखादा डाव टाकतीलच. जसा समरजित घाटगे यांच्याप्रमाणे म्हणा किंवा माढा लोकसभेला धैर्यशील पाटील यांच्या माध्यमातून चालवलेला फॉर्म्युला विधानसभेत वापरतील का, हे आता काही दिवसातच कळेल. हर्षवर्धन पाटलांची भूमिका, आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण मानेंची एंट्री, अजित पवार गटाचा दावा, मग या राजकीय लढाईत कोणाचा गेम वाजणार यावर सध्या चर्चा जोरात चालू आहेत. आज एवढेच, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. नमस्कार.